बदनापूर शहरामध्ये डॉक्टर कल्याण काळे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. जालना लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. त्यानिमित्ताने महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने बदनापूर शहरात त्यांचे स्वागत करून जल्लोष साजरा करण्यात आला व डॉक्टर कल्याण काळे यांचा भव्य सत्कारही करण्यात आला. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी महामार्ग रस्त्यावर फटाक्यांची आतिषबाजी करून जोरदार घोषणाबाजी करून डॉक्टर कल्याण काळे यांचा भव्य सत्कार केला. याप्रसंगी महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
Hello, Moto.